नमस्कार मित्रांनो, मी संदीप एरंडे. काय झालं मित्रांनो की हे सत्तेतले आमदार म्हणा, मंत्री म्हणा, की हे काही पण उठून आपल्या सामान्य लोकाला म्हणा, शेतकऱ्यावर म्हणा, काही पण बोलू राहिले. कारण पहिले ज्यावेळेस कृषी मंत्री आपले कोकाटे साहेब हे त्यांनी त्यावेळेस काही वाक्य बोलले होते की बुवा भिकारी एक रुपया सुद्धा घेत नाही, पण आम्ही 1 रुपयात शेतकऱ्याला पीक विमा देतो. म्हणजे आपल्याला कोणत्या लाईनीत त्यावेळेस त्यांनी बसून ठेवलं होतं. परत दुसऱ्या वेळेस काय झालं होतं की बुवा अतिवृष्टी झाली, ती कुठं गारपीट झाली होती, त्यावेळेस पंचनामे म्हणजे हे पाणी करायला गेलते आपले कोकाटे साहेब, आहे की नाही, मंत्री महोदय पाणी करायला गेलते. आणि त्यावेळेस शेतकऱ्यांनी त्यांना विचारलं, बुवा तुम्ही पंचनामे कधी करणार? तर त्यावेळेस त्यांनी काय वाक्य बोलले होते की बुवा काय ढेकळीची पंचनामे करायचे का? म्हणजे असे विधानं बोल राहिले मित्रांनो. आणि आता हे सगळं झालं, आता हेच परत माजी मंत्री होते ते, आता सध्या रनिंग आमदार आहे, सत्तेतलेच आहे, म्हणजे लोणीकर साहेब. आता हे बबनराव लोणीकर साहेबांना तर पार सगळेच हेच करून टाकलं मित्रांनो. म्हणजे आता यांनी काय केलंय की बुवा तुमच्या पायात चप्पल नव्हती ती आम्ही दिली, तुम्हाला कपडे नव्हते ते आम्ही दिले, तुम्हाला हे दबडा मोबाईल नव्हता तो आमच्यामुळे आहे, तुम्हाला अन्न मिळत नव्हतं ते आम्ही फुकट देतोय. परत दुसरी गोष्ट, तुम्हाला लाडकी बहिणीचे पैसे आम्ही देतोय, परत PM मोदीचे जे आपल्याला 6,000 रुपये येतात हे आम्ही देतोय. मग विचार करा मित्रांनो, मला ह्या लोणीकर साहेबाला एकच सांगायचं आहे साहेब की बाबा ठीक आहे, आता तुम्ही सत्तेत आले म्हणून आम्हाला कपडे मिळाले, आम्हाला मोबाईल मिळाला, आम्हाला चपला मिळाल्या, आम्हाला अन्न धान्य पण खायला मिळालं. पण मला हे सांगायचं लोणीकर साहेब की वा तुम्ही आम्हाला कपडे दिले आहे की नाही, पण माझं एक म्हणणं आहे तुम्हाला साहेब की कपडे दिले म्हणता तुम्ही, कपडेची तुमची इथं काय फॅक्टरी का किंवा तुम्ही कपडे बनविता का? उलट आम्ही जे आहे ना लोणीकर साहेब, आम्ही शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांना जर कापूस नाही जर पिकिला ना तर तुम्ही भोंगळे हिंडतान, आम्ही नाही. आलं का लक्षात? आणि दुसरी गोष्ट, तुम्ही अन्नधान्याचं जे सांगता ना आम्हाला फुकट देतो आम्ही, तर ते अन्नधान्य बनायची पण फॅक्टरी तुमची पशी नाही आहे. ते अन्नधान्य जे बनवतं ना ते पण आम्हीच आहे. आम्ही जर अन्नधान्य जर नाही बनविलं ना तर तुम्ही त्या डायनिंग टेबलवर काय ढेकळं खाता का? म्हणून काही बोलताना जरा विचार करून बोला जा, बोलायच्या आधी विचार करा जा, नंतर बोला जा आपण काय बोल राहिलोय. आणि आपले बी काही शेतकरी मित्र आहोत तिथं बसलेले असतील त्या सभेमध्ये, तर ते पण टाळे वाजले असतील त्यांनी, आहे की नाही? आपल्याला तर स्वाभिमान नावाची चीजच राहिली नाही, अशा काही गोष्टी झालेल्या आहेत. पण हे एक दुसरी गोष्ट, परत लाडकी बहीण हे म्हणता बाबा आम्ही 1,500 रुपये त्या लाडक्या बहिणीला महिन्याला देतोय, म्हणजे तुम्ही आमच्यावर उपकार केलाय असंच त्यांचा समज आहे मित्रांनो. पण मला सांगायचं आहे लोणीकर साहेब, कोणती बहीण तुमच्या दारात आली होतो का आम्हाला 1,500 रुपये महिना द्या किंवा लाडकी बहीण योजना चालू करा म्हणून, का लाडकी बहीण योजना चालू करा म्हणून किती महिलांना मोर्चे काढले होते का उपोषणाला बसले होते?
उलट तुमच्या विधानसभेचे इलेक्शन लागल्यानंतर तुम्ही ही स्कीम आणली आणि ती लाडकी बहीण योजना तुम्ही आणली, तुमच्या फायद्यासाठी आणली. आता त्याच्यात आमचे किती फायदे झाले, काय झाले हे नंतर बघू, पण तुम्ही तुमच्याला मतदान मिळावं म्हणून तुम्ही लाडकी बहीण योजना आणली आणि <coughs> परत सांगतात आम्हाला वरून की तुम्ही आम्ही लाडकी बहिणीला 1,500 रुपये देतो. ते आमच्यासाठी नाही, तुम्ही तुमच्या फायद्यासाठी आणली. आता दुसरी गोष्ट, तुम्ही 6,000ची गोष्ट काढली. कोणता शेतकरी मोदी साहेब दारात गेला होता का आम्हाला 6,000 रुपये द्या म्हणून? हे पण तुम्ही तुमच्या लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी ही योजना आणली का तर तुम्हाला निवडून यायसाठी, परत सरकार तुमचं बसावं म्हणून, आणि परत आमच्यावर उपकाराची भाषा बोलतात. बोलताना काही जरा विचार करून बोला. आम्ही शेतकरी हा देशाचा कणा आहे, अन्नदाता आहे आणि शेतकरी राजा आहे. कधी जर आम्ही डोक्यात घेतलं ना लोणीकर साहेब, तर तुमच्यासारखे जे जे आहे ना असे वक्तव्य करतात ना, तरी तुम्हीच विचार करायला पाहिजे की आमच्या जीवावर, एक सामान्य लोकांच्या जीवावर तुम्ही 7 पिढ्या बसून खाताना एवढं कमिलेलं आहे. आणि ह्यावेळेस ना मित्रांनो, जो पण कोणत्याही पक्षाचा असू, आमदार असू, खासदार असू, मंत्री असू, जो पण शेतकऱ्याच्या विरोधात बोलल, जो शेतकऱ्याला नावं ठेवल, त्याला त्याच्या टायमाला, कारण उलट आपण यांच्याकडे भीक नाही मागत, हे दर 5 वर्षाला आपल्या दारात भीक मागायला येतात, हे ध्यानात ठेवा. आणि ह्या त्यावेळेस हे असे लोक कंप्लीट ध्यानात ठेवून की यांना यांची जागा दाखवल्याशिवाय आपण राहायचं नाही मित्रांनो, कारण यांची जागा यांना दाखवाच लागणार आहे. ज्यावेळेस यांनी काही जर दिलं आपल्याला तरी यांना त्यावेळेस मतदान नाही करायचं, कारण हे जर असे वक्तव्य करतात, आपल्याला स्वाभिमान नाही असं का असं समजतात ते. म्हणजे लई त्याला काय म्हणू आपण, माज आला, सत्याचा माज आला ह्या लोकाला. हे अशा भानगडी मित्रांनो. आणि एवढं करून मी म्हणजे चपला कपडे हे सगळं यांनी दिलं, बरं झाले ते म्हणले नाही तुमच्या पोराचे लग्न बी आम्हीच करून दिले, आहे की नाही? आता ते तर ते कोकाटे साहेब जे आता सध्या कृषी मंत्री आहे, तर ते म्हणले होते बुवा आम्ही जर कर्जमाफी जर केली तर लोक त्याच्या शेतकऱ्याचे लोक, शेतकरी काय करतात म्हणे, त्यांच्या पोरीचे साखरपुडे करतात, लग्न करतात. हो वा रे कोकाटे साहेब, जर तुम्ही कर्जमाफी केलीच नाही तर आमच्या मुलीचे मुलाचे लग्न होणारच नाही. काय बोलतात, काय विधानं करतात, म्हणजे एवढी सत्तेची गुर्मी ह्या लोकांना आलेली मित्रांनो. म्हणून आता विचार करायचा वेळ आला, असे जे बी लोक आपल्या विरोधात बोलतील, जे बी लोक आपल्याला नाव ठेवतील, अशा लोकाला ज्या टायमाला ते आपल्या दारात भीक मागायला येतात ना, त्या टायमाला त्यांना भीक नाही घालायची, त्यांना त्यांची जागा दाखवायची. आता हेच करावं लागणार आहे मित्रांनो, तेव्हा यांना समजन का शेतकरी काय आहे, आणि तेव्हा यांना कळन की शेतकरी राजा आहे, भिकारी नाही. तुमच्यासारखा शेतकरी भिकारी नाही आहे, तो राजा आहे, हे त्यांना आपल्याला दाखवून द्यायला लागणार आहे मित्रांनो.
चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि व्हिडिओ एवढा शेअर करा मित्रांनो की लोणीकर साहेबापर्यंत पोहोचला पाहिजे. चला, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.